नमस्कार, cooking and lifestyle with Priya या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मराठी नूतन वर्षानिमित्त गुढीपाडवा स्पेशल अशी महाराष्ट्रीयन थाळी, एकदम झटपट होणारी, त्याच पद्धतीने एकदम 1 ते 1.5 तासात होणारी, सोप्या पद्धतीने जास्त तेलकट पदार्थ न वापरता हेल्दी अशी केलेली ही आपली गुढीपाडवा स्पेशल अशी थाळी आज आपण बनवणार आहोत. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली
जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला नेहमी कोणतीही थाळी बनवताना गोडाचा पदार्थ करून घ्यायचा, म्हणजे त्याला कोणताही आंबट तिखट वास लागत नाही. इथे आपण सुरुवातीला चक्का या चाळणीमधून गाळून घेणार आहोत. इथे मी अर्धा किलो दही घेतले होते, ते रात्रभर कपड्यामध्ये बांधून टांगून ठेवले होते. आता त्याचा चक्का तयार झालेला आहे, तो आता मी ह्या चाळणीमधून काढून घेते. नेहमी चक्का या पद्धतीने चाळणीमधून काढून घ्यायचा, म्हणजे काय होते, त्याचे एकसारखे दाणे तयार होतात, कुठेही गुठळ्या राहत नाहीत. हे बघा, या पद्धतीने अशी एकसारखा आपला चक्का तयार होतो. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी 1 वाटी साखर मिक्सरमध्ये बारीक करून यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. जेवढा चक्का असेल त्यापेक्षा थोडीशीच कमी साखर किंवा बरोबर प्रमाणामध्ये साखर नेहमी वापरावी. तुमचा चक्का किती आंबट आहे यावर तुमचे साखरेचे प्रमाण ठरते. त्याचबरोबर तुम्हाला जर ते थोडेसे घटसर वाटत असेल तर यामध्ये मी एक 2 ते 3 चमचे दूध घातलेले आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचेच घालायचे. त्याचबरोबर इथे मी थोडेसे पिस्ता, बदाम व काजूचे तुकडे करून यामध्ये घातलेले आहेत. आता हे मस्तपैकी व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचे आहे. जर तुम्हाला केशरी श्रीखंड बनवायचे असेल तर तुम्ही दूध ज्यावेळी ॲड केले तेव्हा त्यामध्ये केशरच्या काड्या घालून यामध्ये मिक्स करू शकता. आता इथे मी वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे. वेलची पूड ॲड केल्यावर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपले श्रीखंड तयार झालेले आहे. एकसारखे एक 5 मिनटं फेटून घेतले की हे मस्त असे आपले श्रीखंड तयार होते. आता हे आपण थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेऊयात. नेहमी कधी पण थाळी बनवताना किंवा कोणताही स्वयंपाक करताना गोडाचा पदार्थ नेहमी सुरुवातीला बनवायचा, म्हणजे तो व्यवस्थित सेट होतो. आता हे थंड होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आता आपण सुरुवातीला पनीर व मटरची भाजी बनवणार आहोत, म्हणजेच मटर पनीर बनवणार आहोत. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 4 टमाटर घेतलेले आहेत बारीक चिरून. आता यामध्ये आपल्याला 1 इंच आल्याचा तुकडा कट करून घालायचा आहे. त्याचबरोबर एक मिरची आपल्याला कट करून यामध्ये घालायची आहे. आता हे आपल्याला मिक्सरला याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे.
आता इथे मिक्सरला मी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेले आहे. आता यामध्ये काय करायचे, सुरुवातीला मटर पनीर नेहमी बनवता पनीर आपल्याला थोडेसे फ्राय करायचे आहेत, म्हणजे शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घेतलेले आहे. त्यामध्ये पनीरचे समान तुकडे करून घेतलेले आहेत, ते या कढईमध्ये मी आता घातलेले आहेत व थोडेसे किंचित असे वरून मीठही घातलेले आहे. म्हणजे काय होते, पनीर ते टेस्टलेस लागत नाही, थोडीशी त्यामध्ये चव उतरते. त्यामुळे नेहमी पनीर फ्राय करताना थोडेसे मीठ वरून आपल्याला घालायचे आहे. एक 2 मिनिटातच आपले व्यवस्थित असे पनीर शालो फ्राय होतात. मटर पनीर करताना थोडेसे पनीर जास्त फ्राय करावे लागतात. इथे आपले पनीर फ्राय करून झालेले आहेत. मी 2 बॅचमध्ये हे पनीर फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये इथे मी एक 4 ते 5 चमचे तेल घेतलेले आहे. यामध्ये 1 चमचा जिरा ॲड केलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा ठेचून घेतलेला लसूण. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आता यामध्ये मी आल्याचे थोडेसे स्लाइस यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. इथे मी 1 इंच आला घेतला होता, त्याचे तुकडे करून यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. त्याचबरोबर मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले होते, ते बारीक चिरून आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवर हा कांदा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सतत हलवत आपल्याला हा कांदा तांबूस होईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनिटांनंतर आपला कांदा व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेणार आहोत. नेहमी कांदा थोडासा जास्तच भाजायचा, म्हणजे त्याची चव मटर पनीरमध्ये छान उतरते. जर तुम्ही थोडासा कच्चा कांदा ठेवला तर मटर पनीरमध्ये ते पानसट लागते, पनीर वेगळं होते, पाणी वेगळं होते व कांदा वेगळा होतो, तुमची मिळून अशी भाजी येत नाही. आता इथे मी 1 चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी चिली पावडर, त्याचबरोबर 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड व 1 चमचा गरम मसाला यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर इथे मी लाल तिखट जे तिखट असतं ते 1 चमचा यामध्ये घातलेलं आहे. आता हे मसाले व्यवस्थित आता आपण कांद्याबरोबर परतून घेऊयात. आता हे मसाले व्यवस्थित परतून झाले की आपल्याला यामध्ये टमाटरची ग्रेव्ही घालायची आहे. इथे मी गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली टमाटरची प्युरी यामध्ये घालून घ्यायची. टमाटरची प्युरी घातल्यावर हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे व टमाटर आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे.
टमाटर शिजायला एकूण 6 ते 7 मिनटं मला लागलेले आहेत. व्यवस्थित सतत हलवत आपल्याला या टमाटरला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तुमचा मसाला कोरडा वाटला तर थोडेसे यामध्ये गरम पाणी ॲड करून आपल्याला एक 6 ते 7 मिनटं व्यवस्थित असे टमाटर त्याचा कच्चापणा जास्त तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे थोडेसे मी एक वाटीभर पाणी ॲड करून व्यवस्थित अशी ही ग्रेव्ही पुन्हा अशी शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता इथे मी मटार या स्टेजला ॲड करून घेतलेले आहेत. म्हणजे जे आपण पाणी ॲड केलेलं असते त्यामध्ये हे मटारही शिजवून निघतात. इथे मी एक मोठी वाटी मटार यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. हे बॉईल केलेले मटार नाहीत, कच्चेच मटार मी यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. आता झाकण ठेवून आपल्याला याला 5 ते 6 मिनटं व्यवस्थित असे शिजवून घ्यायचं आहे. मधी मधी चेक करायचे की पाणी आटलेलं आहे का. जर पाणी कमी पडले तर तुम्ही यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. पाणी गरमच ॲड करायचे, गार पाणी ॲड केल्यावर भाजीची चव बिघडते. इथे अजून मटार शिजलेले नाहीत तर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून याला व्यवस्थित असे शिजवून घेऊयात. आता एक 6 ते 7 मिनिटांनंतर आपले टमाटरही व्यवस्थित असे शिजलेले आहेत, मसालाही शिजलेला आहे. तर आता या स्टेजला आपल्याला या ग्रेव्हीला थोडा रिचनेसपणा आणण्यासाठी काजूची पेस्ट ॲड करून घ्यायची आहे. मटर पनीरमध्ये काजूची पेस्ट नेहमी घालतात. रेस्टॉरंटमध्ये काजू व मगजबी याची मिक्स करून पेस्ट घातली जाते. इथे मी अर्धी वाटी पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे आपण अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये घालणार आहोत. तसेच फ्राय करून घेतलेले पनीरही या स्टेजला आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. हे बघा, व्यवस्थित असे हे सगळे आता आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपल्या भाजीला व्यवस्थित असा कलर तर आलेला आहे, त्याचबरोबर आपली छान अशी दाटसर ग्रेव्हीची मटर पनीर तयार झालेली आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ व थोडीशी कसुरी मेथी हातावर बारीक करून यामध्ये घालून घेतलेली आहे. आता तुम्हाला जर याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची असेल तर थोडेसे पाणी यामध्ये घालून थोडेसे मी इथे बटर घातलेले आहे. हे झाकण ठेवून तुम्ही याला एक 6 ते 7 मिनटं याच पद्धतीने शिजवून घेऊ शकता.
जर तुमची कन्सिस्टन्सी सेम असेल, जर तुम्हाला हवी असेल त्या स्टेजला जर ही कन्सिस्टन्सी असेल तर तुम्ही इथे गॅस बंद करू शकता. मी थोडेसे पाणी ॲड करून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेते. तोपर्यंत आपण कोथिंबीरची वडी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून एका पाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. ही झटपट होणारी कोथिंबीरच्या वडीची रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे आपण 1 चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे. इथे मी अखंड जिरे वापरलेले आहेत. अखंड जिरे वापरल्यावर तळल्यानंतर ही कोथिंबीर वडीमध्ये खूप छान लागतात. तसेच इथे मी 1 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर 1 चमचा धनेपूड, त्याचबरोबर 1 चमचा इथे मी ओव्याची पूड यामध्ये घातलेले आहे. तसेच आता आपल्याला एक 4 ते 5 चमचे बेसन सुरुवातीला या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे लागेल तसे तुम्ही पीठ कमी किंवा जास्त करू शकता. कोथिंबीर वडी कुरकुरीत व्हावी त्यासाठी एक मोठा चमचा मी तांदळाचे पीठ यामध्ये घातलेले आहे. तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता. सुरुवातीला मी इथे चमच्याने मिक्स करून घेतले. आता थोडेसे हाताने दाबत दाबत थोडासा कोथिंबीरचा रस काढत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे थोडेसेच पाणी आपल्याला यामध्ये घालत याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पाणी घालायचे नाही किंवा यामध्ये बेसनाचे प्रमाण जास्त ठेवायचे नाही, नाहीतर ती कोथिंबीर वडी कुरकुरीत अशी बनत नाही. त्याचबरोबर त्यामध्ये बेसनाचेच प्रमाण जास्त दिसते, कोथिंबीरचे प्रमाण कमी दिसते. आता इथे मी याचे 2 गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण ते वाफवून घेऊया. त्यासाठी वाफवण्यासाठी मी ही प्लेट घेतलेली आहे. त्याला थोडेसे आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. आता तेल लावल्यानंतर आपल्याला सिलेंडर शेपमध्ये बनवून घेतलेले हे 2 गोळे त्यावर ठेवून घ्यायचे आहेत. आता आपण कढईमध्ये पाणी उकळून घेतलेले आहे. लक्षात ठेवा, पाणी उकळून घेतल्यावरच मग उकळी आल्यावरच आपल्याला ती वाफवायची प्लेट या कढईमध्ये ठेवायची आहे. आता झाकण ठेवून एक 15 मिनिटं याला मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, मंद आचेवर आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. एकूण 15 मिनिटं आपल्याला ते शिजवण्यासाठी लागतात. इथे बघा, आपले मटर पनीर ही तोपर्यंत तयार झालेले आहे. मस्त असा त्याला कलरही आलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला ज्या पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईलमध्ये मटर पनीर हवे होते त्या पद्धतीचे मटर पनीर तयार झालेले आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊयात.
आता इथे एक 15 मिनटं झालेली आहेत. आपली वडी शिजली आहे का ते बघूया. त्यासाठी इथे मी चाकू घेतलेला आहे, तो आपण चेक करून घेऊयात की वडी शिजली आहे का. चाकू क्लीन आलेला आहे, याचा अर्थ आपली वडी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण ती थंड करून घेऊयात. वडी नेहमी गरम गरम कधीही कट करायची नाही, ती प्रॉपर थंड झाल्यावरच मगच कट करायची, म्हणजे ती तुटत नाही. आता इथे आपण मटरचा भात बनवून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी एक 3 ते 4 चमचे मोठे तेल घेतलेले आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे व मोहरी व्यवस्थित तडतडली की आपल्याला यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. इथे मी 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 तमालपत्र, 2 स्टार फूल, एक 5 ते 6 लवंगा, तसेच 2 हिरवी वेलची. तुमच्याकडे जर मोठी वेलची असेल तरी तुम्ही यामध्ये घालू शकता. तसेच 3 हिरव्या मिरच्या यामध्ये मी घातलेल्या आहेत. तसेच 1 चमचा मी लसूण ठेचून यामध्ये घातलेला आहे. हे आता व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये एक मोठा कांदा स्लाइसमध्ये चिरून मी यामध्ये घातलेला आहे. जर मध्यम आकाराचे तुमचे कांदे असतील तर इथे तुम्ही 2 वापरा. आता कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला की आपल्याला यामध्ये किंचित असे मीठ घालायचे आहे, म्हणजे कांदा व्यवस्थित असा लगेच शिजला जातो. आता मीठ घातल्यावर आपण व्यवस्थित असा कांदा परतून घेतला की आपण यामध्ये मटर घालणार आहोत. इथे मी बरोबर मोठी वाटी भरून मटर घेतलेले आहेत. आज आपण मटरचा भात वापरणार आहोत, त्यासाठी इथे मी मटरचे प्रमाण जास्त ठेवलेले आहेत. हा भात चवीला खूप सुंदर लागतो, तसेच झटपट होतो, जास्त वेळ खाऊ अजिबात रेसिपी नाही, परंतु चवीला खूप छान होतो. या विंटर सीझनमध्ये मटरचे प्रमाण मार्केटमध्ये भरपूर असते, त्यामुळे या पद्धतीचा भात तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी बासमती तांदूळ एक अर्धा तास स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले होते, ते आता मी या स्टेजला यामध्ये ॲड करून घेते. तांदूळ ॲड केल्यावर हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला व 1 चमचा गोडा मसाला यामध्ये घालायचा आहे. यामुळे काय होतं, या भाताची चव खूप सुंदर अशी येते. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने इथे मी 2 वाटी पाणी यामध्ये ॲड करून घेते.
हे पाण्याचे परफेक्ट प्रमाण आहे. या पद्धतीने तुम्ही जर हे प्रमाण ठेवले तर व्यवस्थित असा सुटसुटीत मोकळा भात आपला तयार होतो. जास्त चिवटही होत नाही, तसेच जास्त शिजलाही जात नाही. व्यवस्थित सुटसुटीत असा आपला भात तयार होतो. आता जोपर्यंत भात तयार होतोय तोपर्यंत आपण कोथिंबीरच्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत त्या आपण तळून घेऊया. कोथिंबीर वडी कट करतात त्यावेळी जास्त ती बारीकही कट करायची नाही किंवा जास्तही मोठीही कट करायची नाही. मध्यम आकारामध्ये आपल्याला तल कट करून मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहे. कोथिंबीर वडी तळायला जास्त वेळ लागत नाही, एक 2 ते 3 मिनिटात ती तळून लगेच तयार होते. या पद्धतीने थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला कोथिंबीर वडी बाजूला काढून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी आपली कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तयार झाली. ह्याच पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेते. आता इथे वड्या तळून झालेल्या आहेत. आता आपण भात चेक करूया, तो व्यवस्थित शिजला आहे का. हे बघा, आपला व्यवस्थित असा भात शिजलेला आहे. आता आपण त्यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊया. त्याचबरोबर तो व्यवस्थित असा सुट्टाही झालेला आहे, त्याचबरोबर त्याला कलरही खूप सुंदर असा आलेला आहे. इथे आपला भात तयार झालेला आहे. आता आपल्या सगळ्या रेसिपी तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या सर्व करून घेऊया. आज मी इथे चपाती सर्व करणार आहे. चपातीचा व्हिडिओ मी टाकलेला नाही. सेपरेट चपाती कशी हलक्या पद्धतीने गोल फुगणारी टमटमीत अशी चपाती बनवायची याचा सेपरेट व्हिडिओ लवकरच येईल. इथे मी ताट सर्व करून घेते. सुरुवातीला इथे मी थोडेसे बीट व गाजराचे काप इथे ॲड करून घेतलेले आहेत सलाड म्हणून. आपण ह्या नवीन वर्षाची सुरुवात हेल्दी अशी करणार आहोत, त्यामुळे आजच्या थाळीमध्ये जास्त तळलेले पदार्थ मी अजिबात वापरलेले नाहीत. त्याचबरोबर मटर पनीर, मस्त असे आपले श्रीखंड, कोथिंबीर वडी, त्याचबरोबर मटरचा भात, झटपट होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे या नवीन वर्षात नक्की ट्राय करून बघा. तसेच इथे तुम्ही फुलक्या वापरू शकता, पुऱ्या वापरू शकता, परंतु मी इथे हेल्दी ऑप्शन निवडलेला आहे. इथे आपण चपाती इथे आपण सर्व करणार आहोत गरमागरम चपाती. हे बघा, मस्त अशी झटपट एका तासाभरातच होणारी आपली थाळी तयार झालेली आहे. ह्या नवीन वर्षात नक्की ट्राय करून बघा व ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.